आषाढ महिना चालू आहे तर मस्त असं कापण्यांचा बेत तर झालाच पाहिजे नाही का. कापण्या त्यासोबतच टम्म अशा फुगलेल्या तिखट पुऱ्या तर नक्कीच बनवल्याच पाहिजेत. इथं आपली कापणी पहा अगदी खुसखुशीत अशी बनवून तयार झालेली आहे आणि अगदी टम्म फुगलेली पुरी, तिखट पुरी बनवलेली, अगदी जरा देखील तेलकट होत नाही, एवढी फ्लफी जास्त बनवून तयार होते ना. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून पहा. संध्याकाळच्या वेळेसच्या चहासोबत तर ना ही पुरी आणि चहा ना अगदी मस्त कॉम्बिनेशन होतं. इथं मी एक वाटी गूळ घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकत आहे आणि हे फक्त आपल्याला गूळ ना वितळेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. याचा पाक वगैरे काही बनवायचा नाही आहे, फक्त गूळ आपल्याला याच्यामध्ये वितळून घ्यायचा आहे पूर्ण. गूळ वितळल्यानंतर मी गॅस बंद केला आहे, थंड करण्यासाठी ठेवलेला आहे. ज्या वाटीने आपण गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने आपण 2 वाटी गव्हाचं पीठ, 2 चमचे बेसनचं पीठ आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि 1 चमचा बडीशेपनं मी थोडीशी भाजून खलबत्त्यामध्ये त्याची भरड केलेली आहे, ती टाकलेली आहे. अर्धा चमचा सुंठ पावडर टाकलेली आहे. इथं 2 चमचे तेल ना अगदी असं कडकडीत गरम केलेलं आहे मी आणि या गरम तेलाचं मोहन आपण या पिठामध्ये टाकणार आहोत. छान असं हे मिक्स करून घेऊया आपण आणि त्यानंतर हाताने पूर्ण पिठाला आपण हे तेलाचं मोहन जे आहे ते लावून घेऊया. तुम्ही पाहत आहात असं हाताने पीठ असं बांधलं गेलं पाहिजे आपण हाताने त्याला बांधल्यानंतर. आता जे आपण गुळाचं पाणी बनवलेलं होतं ते मी गाळून घेतलेलं आहे आणि जशी आपल्याला गरज लागेल ना तसं थोडं थोडं टाकत ना आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि गुळाचं पाणी ना तुम्ही गाळूनच घ्या, म्हणजे काही कचरा वगैरे असतो कधी कधी गुळामध्ये तर ते निघून जातो. तुम्ही पाहत आहात इथं गोळा बनवून तयार झालेला आहे. अगदी थोडंसं फक्त अर्धा चमचा एवढंच पाणी शिल्लक राहिलेलं आहे, नाहीतर 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी ना 1 वाटी गूळ आणि अर्धी वाटी पाणी अगदी बरोबर प्रमाण आहे. आता तयार पिठाचा गोळा घेऊन मी याला हलकंसं सुरुवातीला लाटून घेत आहे आणि या स्टेजला ना मी याच्यावरती खसखस टाकून घेत आहे. इथंच आपण खसखस टाकली ना म्हणजे पूर्ण आपण ज्यावेळेस या पिठाची आपण चपाती लाटतो ना त्यावेळेस पूर्ण अशी पसरली जाते सगळीकडे आणि पूर्ण चिटकून बसते ती त्या पिठाला, अशी निघत नाही. त्यामुळे तुम्ही लाटताना ना या स्टेजलाच टाका खसखस यावरती. चपातीपेक्षा ना थोडंसं जाड लाटायचं आहे आपण याला, म्हणजे असे खुसखुशीत बनतात. तुम्हाला जर का अशा मऊ पाहिजेत ना तर यापेक्षा पण जास्त जाड लाटा, भाकरीसारखी जाड ठेवा तुम्ही. आणि किंवा खूप जास्त अशा कुरकुरीत पाहिजेत तर थोड्याशा जास्त आणखीन पातळ करा. मला मीडियम पाहिजे आहेत खुसखुशीत अशा, म्हणून मी मीडियम साईजचे लाटलेले आहे. आणि याला आता आपण कापणीचा आकार देऊन घेऊया. किती छान दिसत आहे पहा ही आपली कापणी. सगळ्या कापण्या मी इथं लाटून घेतलेल्या आहेत, कट करून घेतलेल्या आहेत. तेलही आपलं एका साईडला गरम झालेलंच आहे. सुरुवातीला मी एक टाकून बघत आहे, खूप जास्त पण कडकडीत गरम नको आहे आणि खूप जास्त पण असं कमी गरम पण नको आहे, मध्यम पाहिजे.
जर का कमी गरम असेल ना तर तेल शोषून घेतात कापणी आणि खूपच जास्त गरम असेल तर मग लवकरच ते काळ्या पडतील, वरून कलर खूप जास्त डार्क येईल आणि आतमध्ये कच्च्याच राहतील. मंद गॅसवरती आपण हे तळून घेऊया. तुम्ही पाहत आहात 2 ते 3 मिनिटांमध्ये ना मंद गॅसवरती अगदी मस्त अशा आपल्या कापणीना बनवून तयार झालेल्या आहेत. याच्यातलं पूर्णपणे तेल निथळून घेऊया. आणखीन एक दुसरी बॅच पण मी घेतलेली आहे तळण्यासाठी. आता तिखट पुरीसाठी आपल्याला एक वाटण लागणार आहे. त्यासाठी हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता, अर्धा चमचा जिरी, थोडीशी कोथिंबीर टाकून ना आपण याचं एक वाटण बनवून घेणार आहोत. आता इथं मी 1 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ आणि सेम वाटीनेच अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. 2-3 चमचे तीळ टाकत आहे, छान लागतात तीळ याच्यामध्ये. 2 चमचा रवा टाकलेला आहे, ओवा थोडासा टाकलेला आहे, हळद आणि मीठ टाकलेलं आहे मी यामध्ये. आणि 3 चमचे तेल ना अगदी कडकडीत गरम करून या गरम तेलाचा आपण यामध्ये मोहन टाकणार आहोत. हे मोहनही पहिल्यांदा पूर्णपणे आपण या पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे. असं हाताने बांधल्यानंतर ना असं थोडंसं बांधलं गेलं पाहिजे, म्हणजे अगदी खुसखुशीत होतात आपल्या पुऱ्या. तुम्ही पाहत आहात. आता हे जे आपण वाटण बनवलेलं होतं ते वाटण आपण या पिठामध्ये टाकूया आणि छान असं अगोदर हे पूर्ण पिठामध्ये ना मिक्स करून घेऊया. त्यानंतर जसं लागेल ना तसं थोडं थोडंसं पाणी टाकत ना आपण याचा घट्टसर असा गोळा मळून घेऊया. पीठ असं घट्टच मळा, म्हणजे ज्वारीचं पण पीठ असल्यामुळं ना खूप लवकर जास्त पातळ होतं, त्याच्यामुळं पाणी बेतानेच टाकत चला. आणि याला आता आपण लाटून घेऊया. जर का पळपोटला खाली चिटकत असेल ना तर थोडंसं पीठ टाकूया आपण दोन्ही साईडनी आणि याला असं पूर्णपणे मोठं मोठं ना चपातीसारखं असं पूर्ण लाटून घेऊया. खूप जास्त पण पातळ करायचं नाही आहे, चपातीपेक्षा थोडंसं जाडच ठेवायचं आहे, म्हणजे पुरी अगदी छान फुगतात. आता इथं एक वाटी घेतलेली आहे मी, त्याच्यानेच या पुऱ्या ना कट करून घेणार आहे. अगदी म्हणजे छान गोलाकार बनवून तयार होतात. हे साईडचं जेही काही एक्स्ट्राचं पीठ राहिलेलं आहे ते काढून घेऊया आणि नंतरच्या वेळेस लाटताना त्यामध्येच मिक्स करूया आपण ते. तुम्ही पाहत आहात इथं सगळ्या पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत, थोड्याशा मोठ्या केलेल्या आहेत, थोड्या छोट्या साईजच्या देखील केलेल्या आहेत. आता तेल छान गरम झालेलं आहे, आपण मस्त अशा या पुऱ्या ना तळून घेऊया. टाकल्यानंतर ना थोडंसं प्रेस करायचं आपण पुरीला, म्हणजे अगदी मनाने फुगून अशी वरती येते. आणि कढईमध्ये जर का जागा असेल तर तुम्ही 2-3 एका वेळेस तळू शकता. तुम्ही पाहत आहात किती टम्म फुगलेली आहे, कलर देखील पहा किती सुंदर आलेला आहे तिचं.
तयार आहेत पहा आपल्या इथं खमंग अशा आषाढ स्पेशल तिखट पुऱ्या. संध्याकाळच्या चहासोबत ते देखील ना अगदी मस्त लागतात या गोड कापण्या आणि तिखट पुऱ्या. कशी वाटली मग तुम्हाला आजची आपली रेसिपी? आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. भेटूया मग पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.